DPR तयार आहे आणि नॅशनल हायवेचा DPR सुरू तर त्याचं काही महिन्यातच काम सुरू होऊ शकतं. विकास म्हणतो ते पण बरोबर आहे, पण हे निर्णय आम्ही घेऊ शकत नाहीत. हा निर्णय केंद्रात घेतला जाईल. जसं त्यांना आदेश आहे वरून, त्यांनी दोन्हीही आम्ही त्याचा फॉलोअप मिटिंग घेतली आणि दोन्हीही DPR त्याला तयार केलेले आहे. ते पुढच्या महिन्यात आम्ही दिल्लीमध्ये बैठक घेऊ, त्याच्यावर निर्णय होईल आणि कामाला सुरुवात होईल. हा आजचा दुसरा फॉलोअप. तिसरा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छावणीमध्ये स्मारक व्हावं अशी तिथं ते येऊन राहत होते अशी मागणी केलेली आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही भेटलो होतो. माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना आलं आणि त्यांची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये ज्या बंगल्यामध्ये बाबासाहेब राहत होते तो बंगला नंबर 9 आहे आणि त्याच्या शेजारीच बंगला नंबर 10 आहे. तर ही 9 आणि 10 आम्ही दोन्ही जागा मागितलेल्या आहेत. 10 नंबरची जागा ही कॅन्टॉन्मेंट बोर्डाकडे येते. कॅन्टॉन्मेंट बोर्डाने त्याला परवानगी दिलेली आहे. त्याची परवानगी आमच्या हातात आहे. त्याचा आम्ही प्रोजेक्ट बनवलेला आहे. हां, त्या प्रोजेक्टमध्ये एक टेम्पररी बरं करायचं उगीच तो म्हणजे म्हणजे मंजूर वगैरे काही झालेलं नाही असं कशाला सांगू मग उगीच? हां, प्रस्तावित, हां, प्रस्तावित प्रपोजमध्ये त्याच्यामध्ये एक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, एक अम्बियंट थिएटर, ओपन थिएटर प्रस्तावित, एक त्याच्यामध्ये अभ्यासिका, 200 लोक विद्यार्थी बसतील अशी, त्याच्यानंतर एक लायब्ररी, त्याच्यानंतर एक ऑडिटोरियम, हे प्रस्तावित आहे. याशिवाय आम्ही नागरिकांच्या सूचना घेऊ आणि सूचना त्यात ॲड करू आणि ॲड करून आम्ही तो प्रस्ताव या जिल्ह्यातर्फे राज्य शासन आणि राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडे घ्यायचं. कारण केंद्र शासनमध्ये मास्टर किरण रिजिजू आले होते. किरण रिजिजूंच्या माध्यमातून आम्ही हा कामाला लागलो आणि ते माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो. मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब खाली सूचना दिल्या, त्यांचं पत्र आलं डिव्हिजनल कमिशनर कलेक्टरला, म्हणून आज बैठक घेतली.
ठीक आहे. चौथी बैठक ही आणि त्यात सांगितलं होतं की आट्रम घाट आम्हाला चालू करून द्यावा. आट्रम घाटात रेल्वेही असावी आणि नॅशनल हायवे पण असावा, म्हणजे ट्रान्सपोर्ट असावा. त्याच्यामध्ये त्यांनी 4 बोगद्याच्या ऐवजी 3च बोगदे करावेत असं सांगितलं होतं आणि त्यांनी DPR करायला सांगितला होता. आता DPR केल्यानंतर त्या ट्रान्सपोर्टमध्ये ग्रेडिंग असते. ग्रेडिंग म्हणजे इन्क्लिनेशन काय असतं ते बघावं लागतं. साधारण ह्यांचा अभ्यास करणारी लोकं आली होते साऊथ सेंट्रल रेल्वेचे. काय नाव होतं त्यांचं?
हा, सेंट्रल.
मिस्टर हा, संजय झा, सेंट्रल रेल्वेचे अधिकारी मुंबईहून आले होते, काही हैदराबादहून आले होते.
संजय झा.
आणि त्यांनी जे ग्रेडियंट चेंज पाहिला, साधारण 17 किलोमीटरचा बोगदा रेल्वेला लागतो आणि कारण त्याचा इन्ग्रेडियंट म्हणजे 100पेक्षा जास्त त्याला चालत नाही इन्क्लिनेशन, पण ट्रान्सपोर्टला 140पर्यंत चालतं. म्हणून त्यांचा बोगदा फक्त 5.6 किलोमीटरचा असला तरी चालतो. नॅशनल हायवे, येस, हां, नॅशनल हायवे 52, 52 नाही, एक बरं ठीक आहे, चला.
52. 52.
तर एकंदरीत पाहिलं तर नॅशनल हायवेच्या DPR जर पाहिला तर 2600 कोटी रुपयामध्ये होतो आणि ह्यांचा DPR जो होतो 6000 कोटीमध्ये होतो. आम्ही असं म्हणत होतो की हे एकत्र केल्यानंतर किंमत कमी येईल, पण एकंदरीत त्यांचा प्राथमिक अंदाज आहे की किंमत वाढू शकते. मग किंमत जर वाढू शकत असेल तर एकंदरीतचा आग्रह धरण्यापेक्षा जर सेपरेट जरी करताल तरी करावं, पण लवकरात लवकर DPR द्यावा. दोन्हीच आहे.
NHचा DPR रेडीच आहे ना?
हां, नॅशनल हायवेचा DPR ready आहे.
NHचा DPR ready आहे.
नॅशनल हायवेचे Maharashtra चे प्रमुख मिस्टर सिंग हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जॉईन झाले होते नागपूरहून. He is in-charge of Maharashtra. त्यांचे इथले अधिकारी आले होते आणि इंगोले, आणि रेल्वेचे मात्र गतिशक्तीचे ED त्यांच्या आदेशानुसार चीफ इंजिनियर संतोष झा ना, संजय झा आले होते.
हिंगोली. संजय झा.
त्यांचा DPR तयार होतोय. 1 ते 1.5 महिन्यामध्ये हे DPR, दोन्ही DPR म्हणजे कंबाईन केलं तर काय होईल आणि सेपरेट केलं तर काय होईल, हे दोन्हीही एकत्र करून सबमिट करणार आहेत.
त्यात वेळ जाईल, आपला करून टाका NHचा, नका रेल्वेचं, म्हणजे ते डोक्यावर घेऊ नका काही, कारण की तो जर आणखी भेटत ठेवतील कंपनीमध्ये वेळ वर्ष निघून जातील.
ठीक आहे ना.
आधीच त्याला 11 वर्ष झाले.
आता मी आहे ना, मी लागलो मग करून घेतो. दोन्ही झालं, दोन्ही हो न हो, आपणाला दोन्ही फॅसिलिटीज करायच्या आपणाला.
इथे भविष्य 5.5 किलोमीटरचा बोगदा करून टाका.
हां,
आधीच सिंगल एनएचचा डीपीआर 6,500 कोटीवर गेला होता.
ठीक ठीक.
तो जर त्याच्यामध्ये रिड्यूस होती अमाऊंट तर करून टाकावं पडेल. उरलेले पैसे आपण उद्यानवनासाठी वापरतो.
सुहास, ऐकलं का? विकासचं काम नाही करतोय ना आम्ही, तेच करतोय, पण थोडं आता तर
त्यांनी टाइम पिरियड सांगितलं का सर? हा डीपीआर तयार झाला, किती वर्ष काम?
हा बोल रहे, ये बोल.
वार्ड दो वार्ड में
दो वार्ड कोणचे?
जहां पे हम पहले लाइव करेंगे डोमेस्टिक,
बाकी ठिकाणी आज महानगरपालिकेचे अधिकारी आले होते, त्यांना सांगितलं, अप्लाय केलेलं आहे, हे त्याचे चार्जेस वगैरे भारत पेट्रोलियम भरेल आणि ताबडतोब त्यांना पण परमिशन मिळेल. आणखी काही ठिकाणी त्यांना खोदायला परमिशन मिळत नव्हते, पण त्यांनी चार्जेस भरल्यामुळे काही अडचण येणार नाही आहे. और उनके जो कुछ प्रॉब्लेम्स है, ह्याच्याबरोबर आम्ही वन अधिकारी बोलवले होते. अहमदनगरचे collector, he was virtually present, he was also there. त्यांच्या काही तिथं गॅस चार्जिंगला वगैरे त्रास येऊ देऊ नका म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. तर एकंदरीत हा गॅसचा आहे आणि सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये,
जहां पे हम चार्ज
सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आम्ही याचं उद्घाटन करणार आहोत 10,000 लोकांना.
जोन 7, 9, 4 और 5, जोन 7, 9, 4 और 5, इसमें हम पहले गैस चालू करेंगे सितंबर को। जोन 7, 9, 4 एंड 5
आपले महापालिकेचे झोन सगळे.
महापालिका जोन
9 सिडको, 9 सिडको वगैरे तो.
बरं सर, हा गॅस
हा एक झाला विषय.
नाही, थांबा ना.
विचारा ना.
हा, याच्याविषयी तुम्हाला कंटिन्युएशन करायचं तर करा, नंतर आम्ही बोलू.
नाही, आम्हाला गॅसबद्दल एवढंच बोलायचं.
हा, तुमचे अजून विषय असतील तर कंप्लीट करा सर मग.
विषय भरपूर आहेत माझ्याकडे. दुसरा विषय असा आहे की साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी केंद्र सरकारमध्ये आम्ही माननीय गडकरी करायचं तर he is ED for gas division आणि पाईप डिव्हिजनचे GM आले होते. ते कुठून आले ते?
सही
कहाँ से?
मुंबई।
मुंबई से. ओ मुंबई से. त्यांचं घेऊन आम्ही बैठक घेतली, रिव्ह्यू. साधारण 193 किलोमीटर श्रीगोंदाची गॅस लाईन आपणाला संभाजीनगरपर्यंत आता आलेली आहे. संभाजीनगरमध्ये जिथं फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, कुठं अहमदनगरला, तिथं मध्ये अडवलं होतं. कलेक्टरना आम्ही भेटलो होतो, बोललो होतो, तिथल्या फॉरेस्ट ऑफिसरला बोललो होतो, पण तिथलंही काही काम झालं. फक्त आता आपणाला तिला चार्ज करायचे, बरोबर आहे, चार्ज करायचे. आणि हे चार्ज करत असताना SAMBHAJINAGAR शहरामध्ये ओव्हरऑल वेगवेगळ्या कंपनीचे 7 लाख कनेक्शन्स आहेत गॅसचे. तर ह्या 7 लाख कनेक्शन्समध्ये यांनी किमान अपना टार्गेट कितना है? 2.5 लाख.
2.5 लाख इसी साल करेंगे।
2.5 लाख तो कम से कम घर में हमें गॅस देना इनका टार्गेट है. ह्याच्यामध्ये आपल्या शहरामध्ये 10 झोन आहेत. 10 झोनमध्ये 4 झोनला परमिशन मिळाल्यात, 4 झोनमध्ये काम चालू आहे आणि काहीच आता परमिशनला टाकलं आहे, ते हळूहळू सुरू होते. पण हे करत असताना आजच्या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की नुसता हा डोमेस्टिक गॅस म्हणजे घरगुती वापरासाठी नसून हा गॅस इंडस्ट्रीला लागतो. रोजचा जवळजवळ 2000 टनचा गॅस या शहरामध्ये लागत असतो, 2000 टन. त्याच्यामध्ये बजाजसारखी इंडस्ट्री असेल म्हणजे टँकरचे टँकर त्यांना लागतात, पण हे आल्यानंतर त्यांना टँकर आणावे लागणार नाही. पण हे करत असताना पुढचं एक्सपान्शन बघून आम्ही शेंद्रा MIDC असेल किंवा बिडकीन MIDC असेल त्याच्यासाठी सुद्धा कसं त्याला करता येईल म्हणून आम्ही रिक्वेस्ट किया इन्होंने और इन्होंने मान लिया की मेन रोड म्हणजे पुणा रोडवरून बिडकीनला 30 किलोमीटर जाऊन बिडकीनला पण बिडकीन को लाईन डालेंगे, शेंद्रा MIDCमध्ये लाईन टाकतील, हे यांनी मान्य केलं. आता हे करत असताना वेगवेगळ्या लाईन्स झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये साधारण वेगवेगळ्या डायमीटरच्या लाईन्स असतात, त्याच्यावरून आपल्याला काही देणं घेणं नाही आहे. म्हणजे पण 90, 60, 30, 15 असे वेगवेगळे डायमीटर्स जसं रिक्वायरमेंट असतं ते करतात. पण गंगापूर शहराला गॅस, गंगापूर, हां,
हे वायूचं आहे का द्रवचं आहे? हे 90, 60, 30 वगैरे. मेजरमेंट दुसरीकडे गेला.
90 mm, 60 mm, 13 mm, 15 mm डायमीटरचे पाईपलाईन असतात वेगळ्या प्रकारचे, ते टाकलेलं आहे. आपल्या शहरामध्ये एकंदरीत जर लाईन टाकल्याची असेल तर 1555 किलोमीटरची लाईन टाकावी लागेल. त्याच्यामधले किती झाले, कितना हो गया अभी?
हमारा करीबन 400 कुछ हो गया, 450 किलोमीटर।
450 का हो गया है. म्हणजे आपणाला भरपूर काम करायचं अजून. हा 50% कुठं झालं?
40%, 30% हो गया।
30%. ठीक आहे. एनिवे, तर हे काम लवकरात लवकर करून त्यांनी आम्ही सांगितलं की हे करायला अजून 1-2 वर्ष लागेल पूर्ण करायला शहर, पण किमान शहरामध्ये गॅस आला, इथपर्यंत गॅस लाईन आली, फक्त अहमदनगरच्या पुढे ती गॅस लाईन चार्ज करायची राहिली. त्यांनी परमिशनसाठी टाकलेलं आहे आणि परमिशन मिळाली की गॅस आपल्या शहरापर्यंत येऊन जाईल.
म्हणजे
गॅस चार्ज कैसा करते हैं?
गैस चार्ज करने से पहले हमारे को एक्सप्लोसिव डिपार्टमेंट का अप्रूवल लगता है, तो हमने अपना जो डॉक्यूमेंट्स है सारा एक्सप्लोसिव डिपार्टमेंट नागपुर में जमा कर दिया है। उन्होंने आके इंस्पेक्शन भी कर लिया है। महीने के आखिर तक हम अपनी ऑब्जर्वेशन जमा करेंगे, उसके बाद वो हमारे को अप्रूवल देंगे, फिर हम गैस चालू कर देंगे उसको टेस्टिंग।
नहीं, चार्जिंग मीन्स टेस्टिंग.
टेस्टिंग हो चुका है, हाइड्रो टेस्टिंग हो चुका है, एक्सप्लोसिव अप्रूवल देता है उसका, एक्सप्लोसिव अप्रूवल पेंडिंग है। और जैसे ही वो आएगा हम इसको गैस को चालू कर देंगे।
आता यांनी डेडलाईन सांगितलं की अशाच प्रकारची ऑगस्टमध्ये मिटिंग घेऊ आणि सप्टेंबरमध्ये शहरातील 2 झोनमध्ये गॅस म्हणजे डोमेस्टिक गॅस राहील. आता ह्या गॅसचा फायदा असा आहे की he is all the time 24/7 उपलब्ध राहील गॅस. नंबर 1, गॅस सिलेंडर संपलं म्हणून आमच्या माता भगिनींना अडचण येणार नाही. म्हणजे नंबर 3, गॅस सिलेंडर थोडं जरी वात कमी झाले तर आपण म्हणतो अर्ध सिलेंडर वाहून जातं, ते नुकसान होतं, ते लागणार नाही. नंबर 3, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे हा गॅस लीक जरी झाला समजा तरी तो हवेत उरून जातो. हा लाईट गॅस आहे. हे लिक्विड पेट्रोलियम गॅस LPG अगर है तो नीचे दब जाता है, आग लागते, म्हणून ह्याच्यानं डेंजरस नाही आहे. हा लाईट गॅस आहे. तर हा लाईट गॅस असल्यामुळे ह्याच्यामुळे फायदा. आणि त्याही पेक्षा जेवढं वापराल तेवढं तुम्हाला गॅस, जेवढं वापराल त्याच्यापेक्षा जास्त मीटर रिडिंग केली जाईल. म्हणून अगोदर पैसे भरा आणि मग गॅस घ्या असं नाही आहे. महिन्याच्या महिन्याला तुम्हाला बिल येईल. महिने एक महीना को लेते, 2 महीने को लेते?
2 महीने।
2 महीने को, सॉरी.
दोनों रहेंगे।
प्रीपेड रहे, पोस्टपेड रहे?
दोनों दोनों देंगे।
दोन.
जिसका जो कस्टमर, जो ग्राहक की इच्छा होगी उस हिसाब से देंगे। प्रीपेड भी होगा, पोस्टपेड भी होगा।
प्रीपेड होगा, पोस्टपेड होगा असं.
दोन दोन कोणते सर?
हाँ?
गॅस येणार आहे.
आपको बोलो.
यायची शक्यता आहे. दोन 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 कोणते?
दो काय?
दोन झोन कोणते तिथं गॅस पाहिजे?
ते मला सांगता येणार.
Ward number.
ये कलंक निकालने के लिए हम कोशिश कर रहे हैं और गृह मंत्रालय से एक सर्कुलर निकालना चाहिए, जो सर्कुलर के माध्यम से रेलवे स्टेशन का और एयरपोर्ट का नाम बदल जाता है, तो उसके लिए मैं कोशिश कर रहा हूँ.
सर, एयरपोर्ट की फाइल जब भी जाके काफी समय हो गया. एयरपोर्ट के नामांतर का क्या स्टेटस है? कैबिनेट में आने के लिए आप इसको क्या कोशिश कर रहे हैं?
मैं वही बोला कि एयरपोर्ट और रेलवे स्टेशन के लिए केंद्र के गृह मंत्रालय का सर्कुलर के बिना ये नहीं बदल सकता और उसी के लिए जो अपने Maharashtra में हो या देश में हो, इकट्ठा करके पूरा नाम एक साथ बदल जा सकते हैं. केंद्र में डिसीजन हो सकता है.
ते चार झोनमध्ये किती नगरसेवक
त्याच्या म्हणून तर सप्टेंबर ठेवलंय.
सर, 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 या सर, सर.
तेच म्हणत होतो. तुमचं आहे का नाही?
वो बोलते ऑक्टोबर करते, मी म्हणलं सप्टेंबर करो.
आमच्याकडे नाही आले.
सर, हे पाईपलाईन साठी पाणी पुरवठा योजनेसारखी ह्याची डेडलाईन अशी वाढत वाढत जाणार आहे का?
आमचं झोन झालं नाही.
हे वेळेत होईल?
अरे, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन खूप मोठी असते, अवघड असतं. ती फक्त म्हणजे 40 किलोमीटर आहे. आता ही 193 किलोमीटर आणली ना आपण इथपर्यंत, पण ही छोटी लाईन आहे. त्याच्यामध्ये काही असं ह्याच्या बाजूला लाईन फुटायचं वगैरे काही नाही आहे. डेड लाईन कुठलंही काम तुमच्या माहितीस्तव जसं सांगितलं, महानगरपालिकेने अडवून टाकलं, 6 महिने गेले. आता वन विभागाने जे आहे, कुठल्या वन विभागाने, अहमदनगरच्या वन विभागाने अडवलं, 3 महिने गेले. त्याही पेक्षा एक आमदार होता कोणीतरी, त्या आमदाराने अडवलं, त्याच्यात 3 महिने गेले. मुझे बोलना पड़ा आमदार को, वो नहीं दे रहा, वो गाव से नहीं जान देता बोले. असं वेगवेगळ्या अडचणी असतात.
नाही ना, नाही नाही, तुमच्या गॅस लाईनच्या ज्या याला आहे त्याला बी अशा डेडलाईन वाढतील का वेळेत होईल?
म्हणजे आपण
म्हणजे आमदार कोण आहे सर?
हा नाही मला
आमदार कुठला आहे?
आता का करतोय?
आपल्या नाही, नगर जिल्ह्यातलं.
विकास कामाला विरोध आहे ना.
डेड लाईन वाढायला आम्ही आता प्रयत्न करतोय की सप्टेंबरमध्ये या शहराला किमान 10,000 फॅमिलीला गॅस मिळाला पाहिजे.
म्हणजे
आणि
Sir,
ऑक्टोबरमध्ये आपल्याला निवडणुकाला सामोरं जात आहे.
तोच अंदाज आहे.
my question is for Wadhwa ji.
हा, म्हणजे आश्वासन ठरू नये पाईपलाईन सारखं.
असं नाही नाही, तसं नाही होणार. इसलिए तो इनको बोला मैंने.
Sir, earlier पालिका हो, नगर पालिका, उनको डिसीजन लेने की बात हमेशा कही जाती है बड़े पार्टी के लीडर्स की ओर से. सर, छत्रपति SAMBHAJINAGAR में क्या आप अलायंस में लड़ना चाहते हैं, लड़ेंगे? क्या आपका प्लान है? जो प्राइमरी मीटिंग हुई है.
छत्रपति SAMBHAJINAGAR जिला परिषद हो या महानगर पालिका हो, अगर हम कार्यकर्ता का मूड अगर हम देखें तो वो चाहते हैं इंडिपेंडेंट लड़ना चाहिए. ये कार्यकर्ता सभी का कहना है. लेकिन उसी में हमारे वरिष्ठ नेता जो Maharashtra लेवल के ऊपर है, उनके साथ चर्चा करेंगे और वो जो फरमान करेंगे, वो जो बताएंगे, उसके ऊपर हम डिसीजन लेंगे.
बड़ा भाई कौन, छोटा भाई कौन होगा छत्रपति SAMBHAJINAGAR?
हमको तो लगता है हम बड़ा भाई होना चाहिए, भारतीय जनता पार्टी बड़ा भाई होना चाहिए और भारतीय जनता पार्टी आज देश में बड़ा भाई है. भारतीय जनता पार्टी आज Maharashtra में बड़ा भाई है. नॅचरली महानगर पालिका और जिला परिषद में भारतीय जनता पार्टी बड़ा भाई होना चाहिए.
Thank you.
Sir, हेच मराठी कार्यक्रम घेतला गॅस उद्घाटनाचा.
हो हो,
त्या ऑपरेशनमध्ये होते.
पूरे हर वो बोल रहे हैं, हिंदी में बात करो ना.
मैं हिंदी में बात कर रहा हूँ. जब युद्धजन्य परिस्थिति में अपने लोग, उनके बच्चे स्टूडेंट जो एमबीबीएस के थे, वो रशिया और वो अपने एक्स मिनिस्टर जो थे पुण्यामध्ये सोहळा पडतो.
उधर गए थे, यूक्रेन गए थे.
उस में मार्च 2022 में सबके में एडमिनिस्ट्रेशन हो चुका था।
जी।
3 साल हो चुके हैं। दिसंबर 2022 की उसके लिए डेडलाइन बनाई थी प्राइमरी। और किसी में कुछ प्रॉब्लम्स हुए, उसके बाद में रिवर बेसिन के अंडरग्राउंड से गैस की लाइन ट्रांजिशन होने के लिए करीबन साल गया, उसको भी गति नहीं मिली। मीनवाइल शहर में बहुत सारे, यानी कि चार जोन में नियर अबाउट 25,000 प्रॉपर्टीज में कनेक्शन लगने के लिए भी 2 साल लग गए।
60,000 से ज़्यादा कनेक्शन लगे, 82,000 लिहा, 82,000 घरावरती मीटर लागले सध्या.
82,000।
अच्छा, तो इतना सब कुछ होने के बाद बीच में कॉर्पोरेशन और बीपीएसएल इनमें रोड की खुदाई को लेकर बहुत सारा
उन्होंने, आपको पता नहीं है, अस्तिक पांडे थे, 350 करोड़ मांगे थे इनको, तो वो बोले हम काम बंद करते, बोले काम ने बंद किया था.
हाँ, ये उन्होंने काम भी बैन कर दिया था, काम बंद भी हो चुका था।
बाद में मैंने मीटिंग लिया, मैं बोला जो ये कॉर्पोरेशन सी क्लास की है, जो मुंबई की आप रेट मत लगाओ इधर, जो सी जो लगता है वो लगाओ. तो फिर आके 20 करोड़ कुछ तो हो गए. बाद में मेरे हाथ से चेक दिया कमिश्नर को.
अभी सिचुएशन ऐसी है कि म्यूनसिपल कॉर्पोरेशन के लिमिट में एमपी, एमएलए, उनके जो इंडिविजुअल फंड्स है, इनके फंडिंग जैसे इंटरनल कॉन्क्रीट रोड बनती है। अभी वो रोड ब्रेक करके आप लोगों को पाइपलाइन डाल
नहीं, उसमें आज हमारी बात हुई थी, रोड हम ब्रेक नहीं करेंगे, हम उसको एक इसको बोलते हैं HDD, horizontal drilling करते हैं।
अंडरग्राउंड।
रिवर आपने बताया ना, रिवर के नीचे लेके गोदावरी के, वैसे ही जाएगा, क्योंकि जो कंक्रीट स्मार्ट सिटी के अंदर जो कंक्रीटाइजेशन हो जाए उसको हम नहीं खराब कर सकते, मतलब ही नहीं बनता।
अंडरग्राउंड। ओके।
हम उसको उसमें कॉस्ट हमारा ज़्यादा आएगा, लेकिन HDD ही करेंगे क्योंकि शहर को खराब नहीं कर सकते।
आणि विशेष म्हणजे गोदावरी नदीच्या खालून पाईपलाईन टाकलेली, गोदावरी नदीच्या खाली पात्राच्या खाली 1 मीटर म्हणजे जवळजवळ 3.5 फूट असं खालून टाकली आणि पाईप टाकला त्यांनी.
सर, 1 जून से उस्मानाबाद रेल्वे स्टेशन का नाम बदलकर धाराशिव हो गया, टिकट भी मिल रही, लेकिन छत्रपती आहे का आपल्याकडे?
कुठे?
समृद्धी लगत
High speed train.
जागा पण घेतलेली आहे. Maharashtra हायस्पीड रेल्वेचं ऑफिस इथं उघडलं होतं.
हा, म्हणजे 4 वर्षापूर्वी या ठिकाणी कार्यालय पण स्थापन झालं होतं आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये. त्याच ठिकाणी पालकमंत्र्यांचंच कार्यालय आहे समजा.
बुलेट ट्रेनचं कुठं करायला चालतं?
High speed train, high speed.
हो, खाली होतं ना sir high school.
High speed train.
त्याच्यामध्ये काय झालं होतं, 1072 एकर जागा संपादित करून त्याच्यासाठी ट्रॅक सर्वेक्षण करून त्याचं एक ऑफिस काढलं होतं तत्कालीन जिल्हाधिकारी सुनील राव.
नाही, या संदर्भात.
आणि ही गॅस लाईन एक जी बहुतेक नागपूरकडनं क्रांती होणार होती गॅस लाईन आणि रेल्वे असं करून ते करायचं.
अरे, त्या मी पेट्रोलियम कमिटीमध्ये मी होतो. आता इथं दोन कंपन्या, जी गेल नावाची कंपनी देशाची सर्वात मोठी आहे, हे BPCL यांचं जे आहे, यांच्यात गॅस पण आहे आणि पेट्रोल पण आहे. तर त्यामध्ये आत्ता मेन काम जे आहे कुठलं, मुंबई टू नागपूर हे गेलला काम मिळालं. त्याच्यावर आपण तिथे एक वॉल ठेवणारच आहोत.
हा, तर ते
पण अजून ते काम, तेच काम संपवायला आपणाला अजून 2 वर्ष लागेल, 2 साल लगेगा, 3 साल लगेगा. आणि नंतर आपलं कधी येणार? मग जे अवेलेबल आहे ते द्या. त्यावेळेस अरुण सिंह जी, बरोबर, अरुण सिंह जी हमारे चेयरमैन थे भारत पेट्रोलियम के और मैं मेंबर था. मी मीटिंगमध्ये म्हणालो, जे असेल ते द्या आम्हाला. मग ते म्हणले, श्रीगोंदा से मैं देता हूँ. तो हमने श्रीगोंदा से लिया. तो ॲटलिस्ट 25-30% काम झाले. आता अजून ही मेन लाईन ज्यावेळेस चालू होईल, त्या चालू झाल्यानंतर ती चार्ज होईल लाईन, तिला 4-5 वर्ष लागेल. तर आज आपलं शहर पाचवं सहावा नंबरला आलं, म्हणजे गॅस ताबडतोब मिळतोय आताचा.
तर नाही, तुमच्या तुम्ही घोषित केलेल्या डेडलाईनमध्ये
हायस्पीड रेल्वेच्या संदर्भात तुम्हाला काही कल्पना नाही, कारण की या संदर्भामध्ये एमजीएम मध्ये पण रेल्वे अधिकाऱ्यांनी बैठक घेतली होती.
अरे बाबा, मी स्वतः ज्यावेळेस अश्विनी वैष्णव इथं आले होते, त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर जागेची पाहणी केली होती. ती जागा लागते, कमी पडते, याच्यावरती त्यांना अजून काही निर्णय नाही. म्हणून त्याच्यावरती अजून काही मला वाटत नाही काही निर्णय झालेला नाही आणि
रावसाहेब दानवेंनी एक मोठे आश्वासन दिले.
मी त्यावर काही बोलत नाही.
डॉक्टर साहेब,
तू जालन्यास आहेस ना?
हा,
मग असं कसं बोलतोस तू?
विरोधात बोलत जे आहे ते वस्तुस्थितीत बोलत होतं.
भोकरदनला एक जंक्शन पॉईंट द्यायचा मोठा रावसाहेबांच्या घराच्या बाजूला भोकरदनला.
कुठे?
ऐका ना, मला काय म्हणायचंय, तुम्ही
टुरिझमचं घृष्णेश्वर मंदिराच्या समोर अहिल्यादेवी कुंड आहे आणि त्याच्याच समोर शहाजीराजे गडी आहे. या शहरामध्ये आलेला पर्यटक संध्याकाळच्या वेळेस त्यांना काहीतरी पाहण्यासाठी असावं म्हणून आम्ही 2 प्रोजेक्ट हाती घेतले होते आणि ते पूर्ण झालेले आहेत. आपणाला विनंती आहे, आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आम्ही पोहोचलो तर लोक तिथं बघायला येतील. अहिल्यादेवी कुंडच्या तिथं साऊंड अँड लाईट शो केलेला आहे. अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची 300वी जयंती साजरी झाली, त्यावेळेस तिथं 2 शो करण्यात सुद्धा आले. 30-31ला दोन्ही दिवस केले. <clears throat> साधारण 100च्या आसपास प्रत्येक वेळेस प्रेक्षक होते. प्रत्येक शो हा 17 मिनिटाचा आहे, एक मराठी आणि हिंदी.
हा आणि याला सर्व परवानग्या मिळवून सर्व काम झालेलं आहे. त्यांचे मिस्टर हे दोघं बेसिल नावाच्या कंपनी आहे जी केंद्राची आहे, त्यांना काम मिळालं होतं, त्यांच्या मार्फतून काम झालेलं आहे. आणि साधारण हे आता व्यवस्थित चालेल याची काळजी ते लोक घेणार आहेत. 3 वर्ष त्यांना मेंटेनन्स, बरोबर ना, ऑपरेशन आणि मेंटेनन्सचं काम आहे. पण हे चालवावं कोण म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे बसलो होतो. तर त्याच्यात एक आमचे औरंगाबाद फर्स्टचे हेमंतजी लांडगे आले, त्यांना आम्ही म्हणतोय तुम्ही जबाबदारी घ्या किंवा कोणाला काय करायचं ते करा. औरंगाबाद फर्स्ट तर्फे ते आले.
CSM CSM.
हां, Chhatrapati SAMBHAJINAGAR first, sorry. त्याचबरोबर आता हे प्रायव्हेट ट्रस्टचं असल्यामुळं, रवी कॉपी करू नकोस, तू तुझं लिही ना, त्याचं काय बघताय, <laughs> सुहास तुझ्याकडे बघून लिहू लागला तो.
बघितलं हेडमास्टर सगळं.
तू काय स्वतः हुशार होणार आहे?
अरे गेली विकेट, गेली आता.
वाढदिवसाच्या दिवशी इकडे खाली.
अरे सॉरी सॉरी, आपण त्याचं स्वागत करू. तर ते हे हे ट्रस्टचं असल्यामुळे ते ट्रस्ट काढतील, त्यांना देतील, हे सगळं होईल. पण शहाजीराजे गडी हे PWDची जागा आहे, त्या ठिकाणी काम केलंय. बेसिल नावाच्या कंपनीनेच पैसे लावून तिथं काम केलेलं आहे. तर तिथले तहसीलदार आले होते या बैठकीला, काय नाव त्यांचं?
कंकाळ, स्वरूप कंकाळ.
कंकाळ, स्वरूप कंकाळ होते. स्वरूप कंकाळ आणि हां, ते म्हणतात त्याला खर्च येतो महिन्याला 2 लाख रुपये कोणी भरायचा खर्च, त्याचा आम्हाला प्रयोजन नाही. तर त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकारी ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांचे आजोबा वारल्यामुळे ते इथं नाही नव्हते, ॲडिशनल कलेक्टर होते. म्हणून त्याच्यावरती एक निर्णय झाला की जिल्हाधिकारी आल्यानंतर जिल्हाधिकारी आणि ते ट्रस्टी सगळे ठरवतील आणि त्याचं टेंडर काढलं जाईल. जर ते नियमात असेल तर मला माहीत नाही का, टेंडर काढून ते कुणाला तर चालवायला दिलं जाईल.
2 लाख रुपये जो खर्च आहे, लाईट बिल असं आहे का?
हां, लाईट बिल तर येईलच ना त्याला.
2 लाख रुपये त्यासाठी खर्च येतो सगळा.
2 लाख कशाला येईल खर्च? लाईट बिल किती?
सोलारवर करा ना सगळं, काय सोलारवर करून टाका.
हां, ते काही असो, गोळा बेरीज काय जे असेल ते असेल, पण ते जिल्हाधिकारी निर्णय घेतील, त्याच्यावर आम्ही काही निर्णय घेतलेला नाही. पण हे सगळे बाकीचे.